नमस्कार मित्रांनो, स्मरणशक्ती वाढवा एकशे चाळीसच्या स्पीडने memory boost कशा पद्धतीने करावी या संदर्भातील काही घरगुती उपाययोजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींना गरजेची व उपयुक्त माहिती आहे. नक्की शेवटपर्यंत पहा. पहिला उपाय आहे एक चमचा गाईच्या तुपात अर्धा चमचा मध, अर्धा चमचा आल्याचा रस आणि एक चमचा पांढऱ्या कांद्याचा रस टाकून सेवन करावे. दिवसातून तीन वेळा घ्यावे. सलग पंधरा ते वीस दिवस घेतल्यानंतर आठवड्यातून एक दिवस घ्यावे. हे औषध मुले, तरुण, म्हातारे सर्वजण घेऊ शकतात. याचे नियमित आणि सलग सेवन केल्यावर याने जुन्या आठवणी जाग्या होतात. त्यानंतर दुसरा उपाय आहे तुळशीचे दहा पाने, काळी मिरी, पाच बदाम, थोडासा मध फेटून हे मिसळून घ्यावे. याने सुद्धा स्मरणशक्ती वाढण्यासाठी मदत होते. तिसरा उपाय आहे मधामुळे जुन्या आठवणी देखील ताज्या होतात. मधात आवळे आणि गुलाबाचा मुरंबा तयार करून रोज दहा पंधरा ग्राम नाश्ता म्हणून सेवन करावे. मोठे बनारसी आवळे घेऊन खिसावेत किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावेत. दोन किलो आवळ्यांचे सुमारे एक किलो किंवा सव्वा किलो लगदा निघेल. यामध्ये एकवीस गुलाब चार पाच तास रोज काही दिवस उन्हात वाळावेत. हा मुरंबा नाश्ता म्हणून खावा. यामुळे स्मरणशक्ती तुमची एकशे चाळीसच्या स्पीडनं वाढेल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.